नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील द्वितीय सत्रातील भाग तीन व चार मधील पाठ क्रमांक पंधरा ते अठ्ठावीस मधील सर्व समानार्थी शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील द्वितीय सत्र भाग तीन व चार मधील पाठ क्रमांक पंधरा ते अठ्ठावीस मधील सर्व समानार्थी शब्द. माकड. माकड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत वानर, मर्कट, हत्ती, गज, कुंजर, सिंह, वनराज, केसरी, हरिण, मृग, सारंग, थट्टा, मस्करी, मन, अंतर, चित्त, डोळे, नयन, नेत्र, लोचन, थंड, गार, शीतल, युक्ती, शक्कल, कल्पना, गट्टी, मैत्री, दोस्ती, महिना, मास, मित्र, दोस्त, सखा, सवंगडी, दिन, दिवस, वार, शाळा, विद्यालय, विद्यामंदिर, झेंडा, ध्वज, निशाण, प्रभात, पहाट, उषा, सकाळ. डोंगर. डोंगर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पर्वत, गिरी, आभाळ, आकाश, गगन, नभ, तळे, सारस, कासार, तलाव, संथ, सावकाश, हळुवार, झाड, वृक्ष, तरु. फूल, सुमन, कुसुम, पुष्प. वारा, वायू, वात, पवन, अनिल. पोट, उदर. गाय, गो, धेनू, गोमाता. गोऱ्हा, वासरू, तरुण बैल. करामत, जादू, किमया. नमस्कार, नमन, अभिवादन, प्रणाम. माणूस, मनुष्य, मनुज. वेग, गती. नजर, दृष्टी. शंका, संशय. आश्चर्य, नवल, अचंबा. उंदीर, मूषक. काम, कर्म, कार्य. छोटे, लहान, चिमुकले. गाणे. गाणे या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत गीत, कवन, गोष्ट, कथा, कहाणी, संदेश, निरोप, पाठ, धडा, वाट, रस्ता, मार्ग, सडक, गडबड, गोंधळ, वेळ, काळ, समय, गंमत, मौज, मजा. देश, राष्ट्र. घनदाट, दाट, गर्द, गच्च. जंगल, रान, वन, अरण्य. नदी, सरिता, जलवाहिनी, जीवनदायिनी. गाव, खेडे, ग्राम, खेडेगाव. लोक, रयत, जनता, प्रजा. पोशाख, वेश, पेहराव. आकाश, आहार, जेवण, भोजन. शेतकरी, कृषक, भूमिदास. शेत, शिवार, वावर. हित, कल्याण, कुशल. प्रयत्न, मेहनत, धडपड. पृथ्वी, अवनी, धरती, धरणी. ओझे, वजन, भार. शिक्षक, गुरुजी, मास्तर, गुरु. बाग, बगीचा, उद्यान.
सायंकाळ, संध्याकाळ. वर्दळ, रहदारी, ये जा. आनंद, हर्ष, मोद, तोष. कमळ, पंकज, राजीव, पद्म. आनंद, हर्ष, मोद, तोष. संमेलन, मेळावा. सावध, सावधान. वास, गंध. सुगंध, सुवास, परिमळ. राजा, नृप, नरेश, भूपती. नाच, नृत्य. उत्साह, हुरूप, जोम. सांगता, शेवट, अखेर. वेगवेगळी, निरनिराळी, तऱ्हेतऱ्हेची. पक्षी, खग, विहंग, अंडज, द्विज. ढग, मेघ, घन, जलद. चंद्र, चांदोबा, शशी, सुधाकर. रात्र, रात, रजनी, निशा. चेहरा, वदन, तोंड, मुख. पाहुणे, अतिथी. आवाज, ध्वनी. बेत, योजना. मजा, गंमत, मौज. दार, दरवाजा, द्वार. लपंडाव, लपाछपी. चांदण्या, तारका, नक्षत्रे. पाय, पद, पाद, चरण. मोर, मयूर. नेहमी, सतत, सदा, रोज, नियमित. हत्ती, गज, कुंजर. बुद्धिमान, हुशार, चाणाक्ष. जादू, किमया, चमत्कार. इच्छा, मनीषा. सुंदर, छान, सुरेख. झोप, निद्रा. आई, माता, जननी, माय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील द्वितीय सत्रातील भाग तीन व चार मधील पाठ क्रमांक पंधरा ते अठ्ठावीस मधील सर्व समानार्थी शब्द पाहिले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे समानार्थी शब्द चांगले लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. समानार्थी शब्दांचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.